Welcome to my channel. Me Suvarna Kore आज घेऊन आले आहे लसणाची कुरकुरीत चटणी. अगदी खूप कमी साहित्यात खूप चविष्ट अप्रतिम लागणारी ही चटणी तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर, अगदी कशाही बरोबर खूप सुंदर लागते. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक एक वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे. मी मोठ्या किसणीने किसलं त्यामुळे किस मोठा झालेला आहे. तुम्ही छोट्या किसणीने किसला तर छोटा किस पटकन भाजला जाईल. गॅसवरती किस भाजून घेतला. अगदी लालसर कलर आल्यानंतर गॅस बंद केला आणि किस थंड होण्यासाठी त्याच भांड्यामध्ये ठेवून दिला, म्हणजे तो कुरकुरीत होतो. नंतर एक अर्धी वाटी लसूण घेतला मी सोलून आणि तो ठेचून घेतला आहे आणि तेलामध्ये तो लसूण फ्राय केला. थोडा ब्राउनिश कलर आला की गॅस बंद केला आणि तेलामध्ये तसंच तो हलवत राहिला आणि थंड होण्यासाठी ठेवून दिला. आता खोबरं थंड झाल्यानंतर पहा कसं कुरकुरीत झालेलं आहे, अगदी मोडतंय असं ते. तर खलबत्त्यामध्ये भाजलेलं खोबरं घेतलं, त्याच्यामध्ये आपण तळला होता तो लसूणही घेतला. चवीप्रमाणे मीठ घातलं, एक छोटे दोन चमचे तिखट घातलं आणि एक छोटा चमचा जिरेपूड घातली. चटणी एक दोन मिनटं कुटून घेतली. खूप बारीक नाही होत आहे, थोडे थोडेसे त्याच्यामध्ये तुकडे राहतात त्याचे. आणि जेव्हा आपण ती खातो तेव्हा तो जो लसणचा तुकडा असा दाताखाली येतो तेव्हा खूप भारी वाटतं खायला. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी तुम्ही नक्की सांगा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत एकदा अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.